पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या 3-4 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे 1-2 दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोहोचवण्यात येतो.
नमस्कार, माझं नाव आहे समीज गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर आणि आनंदाची बातमी. होय लाडक्या बहिणींनो, बघा 14वा हप्ता लवकरच वितरित करण्यात येत आहे. होय लाडक्या बहिणींनो, बघा तुमच्यासाठी खुशखबर घेऊन आलेलो आहे. 14वा हप्ता सुरळीत मिळावा यासाठी आर्थिक विभागाने बँका आणि जिल्हा प्रशासनाला तयारीला सूचना दिल्या आहेत. बघा तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. होय, कारण 14वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. 14वा प्लस 15वा असे टोटल 2 हप्ते एकत्रितरित्या देऊ असं जे आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर तुम्हाला ते सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो त्यांनी काय म्हटलं आणि महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा काय म्हटलं आहे ते सुद्धा दाखवतो. आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल सत्य, ऑथेंटिक आणि पुराव्यासहित मी व्हिडिओ देत असतो. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, ब्रेकिंग न्यूज, नवीन यादी जाहीर झालेली आहे. लाडकी बहिणींना मोठी बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी 31 ऑगस्ट 2025 ला. बघा मी व्हिडिओ बनवत आहे 31 ऑगस्ट 2025 ला. जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता जाहीर झालेला आहे. लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, फक्त 2 मिनिट आणखीन व्हिडिओ बघा आणि 2 मिनिटात तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. म्हणजेच 14वा 15वा हप्ता कोणाला येणार आणि कोणाला नाही येणार, कारण हा हप्ता सरसकट नाही देणार आहे. खूप साऱ्या लाडक्या बहिणी अपात्र सुद्धा ठरलेल्या आहे. कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या ते सुद्धा सांगतो. तर जिल्ह्यानुसार सांगतो. बघा लाडक्या बहिणींनो, 14वा हप्ता पुढे जाऊ शकते. कोणासाठी? सर्वांसाठी नाही. जे महिला अपात्र ठरलेला आहे, ज्या योजनेमध्ये आता पात्र नाही, त्या महिलांचा हप्ता रोखून ठेवलेला आहे. आणि लाडक्या बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्वाचं, या जिल्ह्यामध्ये नुकतीच पडताळणी झालेली आहे. होय, ह्या जिल्ह्यामध्ये पडताळणी झालेली आहे. जळगाव, धुळे, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई उपनगर या जिल्ह्यात पडताळणी संपलेली आहे. त्यांना पैसे यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. आणि लाडकी बहिणींच्या खात्यात आतापर्यंत 13 हप्ते तुम्हाला सरसकट आले असेल, ठीक आहे. परंतु याच्या पुढे जे आहे तुम्हाला 13वा हप्ता मिळाला परंतु 14वा हप्ता आला नसेल, कारण एकच आहे की पडताळणी सुरू आहे. पडताळणीमध्ये जर तुमचं नाव सापडलं की तुम्हाला डायरेक्ट कट करत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या योजनेमध्ये टिकून राहण्यासाठी नेमकं काय करावं लागेल ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही तुमचा फायदा करून घ्या. लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, कारण 14वा प्लस 15वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे. नवीन जिल्ह्यांची यादी तयार झालेली आहे. 3 दिवसामध्ये टोटल 36 जिल्ह्यात वाटप करणार आहे. पुराव्यासहित सांगत असतो. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर पुराव्यासहित सांगत असतो. लाडकी बहीण योजना या बँकांना प्राधान्य आहे. तर कोणत्या बँका आहे बघा, सर्वात आधी स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर bank of Baroda, Punjab national bank, bank of Maharashtra अशा बँकांना प्राधान्य दिलेलं आहे. ह्या बँकांना सरकारने सूचना दिलेली आहे की पैसे जे आहे देऊन टाका. 14वा प्लस 15वा असे टोटल 3000 रुपये बायांना म्हणजेच आपल्या लाडक्या बहिणींना जे आहे SMS येत आहे, मेसेज येत आहे, ते सुद्धा पुरावा तुम्हाला दाखवतो. बघा लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवर नेहमी ऑथेंटिकच अपडेट मी देत असतो. आणि थोडीशी त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आता बघा, महिलांना होणार आहे सक्तीची चेकिंग. म्हणजेच काय, जे लाडक्या बहिणी अपात्र आहे, तर अपात्र कोणत्या बहिणी, ज्याच्या घरी 4 चाकी वाहन आहे, ज्याचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं, ज्याचा उत्पन्नाच्या दाखल्यावर 2.5 लाखाच्या वर उत्पन्न निघेल, ज्याच्या घरी पिवळं किंवा केशरी कुपन नाही आहे किंवा ज्या महिलांचं मतदान यादीमध्ये नाव नाही आहे, अशा लाडक्या बहिणी याच्या पुढे अपात्र झालेल्या आहेत. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची एक मोठी अपडेट देतो तुम्हाला, ज्याच्या कुपनामध्ये टोटल 3 महिलांचे नाव आहे तर 3 महिलांना पैसे येणार नाही आहे. लाडक्या बहिणींनो, त्या तिन्ही महिलांचे पैसे सरकारने बंद केलेले आहे. जर तुमच्या घरी एक सासू 2 सुना असेल तर ते पैसे येणं बंद झालेलं आहे. मग ते पिवळं कुपन असो की केशरी कुपन असो, एका कुपनावर 3 महिलांचे नाव याच्या पुढे चालणार नाही म्हणजे नाही. आणि जर एक असेल महिला आणि तिला 2 मुली सुद्धा असेल, त्या महिलांचे सुद्धा सरकारने पैसे बंद केलेले आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक चांगला सल्ला देतो की तुम्ही विभक्त कुटुंबाचं कुपन तयार करा. म्हणजेच काय, तुम्हाला जे पैसे 12वा 13वा हप्ता मिळाला नाही त्या महिलांना जे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला वेगळं कुपन म्हणजेच वेगळं कुटुंब म्हणजेच विभक्त कुटुंब करावं लागेल. ते तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पुढचे हप्ते मिळतील, नाहीतर नाही. आणि बघा लाडकी बहिणींनो, त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट, कशा पद्धतीने होणार चेकिंग व अंगणवाडी सेविका कोणत्या लाडक्या बहिणींना लाभ देणार, कोणाचा बंद होणार, कशावर नियम, याची आता संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. तर बघा, महिलांची होणार सक्तीने चेकिंग, अंगणवाडी सेविका निघाले तुमच्या दारी. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येणार आणि ती विचारपूस करणार, तर त्यांना सत्य माहिती सांगायची आणि खरी माहिती सांगायची. काळजी करू नका, तुम्ही पात्र आहे, तुम्हाला पैसे मिळत राहणार. लाडकी बहीण योजना नवीन यादीनुसार पैसे वाटप 20 जिल्ह्यांची यादी आलेली आहे माझ्याजवळ. जर तुम्हाला यादी हवी असेल, जर तुम्हाला 20 जिल्ह्याची यादी हवी असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा तुमचा कोणता जिल्हा आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमचा जिल्हा सांगा, तुम्हाला पैसे आले की नाही आले. बघा, आजचा रविवार आहे 31 ऑगस्ट 2025, पण आज आला रविवार, त्याच्यामुळे आज तर पैसे नाही येत आहे, परंतु काल शनिवारी पैसे आले आणि राहिले सुईलेले जिल्हे जे आहे सोमवारी लाडक्या बहिणींनो, सोमवारपासून तुमच्या बँकामध्ये पैसे जमा होणार आहे. काळजी करू नका. 14वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे आणि सोमवारपासून तुम्हाला पैसे येतील. आपले चॅनल नेहमी ऑथेंटिकच अपडेट मी देत असतो, जे सत्य आहे तेच मी सांगत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, 14 प्लस 15 हप्ता येत आहे, नवीन यादी तयार झाली आहे. आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी जे आदेश दिलेले आहे, तर चला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलं ते व्हिडिओ बघून घ्या. तर बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी काय म्हटलं तो व्हिडिओ तुम्ही बघितला. तर आता जे आहे तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय, 14वा हप्ता यादी जाहीर, 1 पात्रता यादी, 2 अपात्रता यादी, 3 पेंडिंग यादी, म्हणजे अशा 3 याद्या केलेल्या आहे. तर त्या 3 याद्यामध्ये अशा याद्या तयार झालेल्या आहे. तुम्हाला 14वा हप्ता आला की नाही आला लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. पैसे आले नसेल तर मी नक्कीच तुमची मदत करेल. कारण लाडक्या बहिणींनो बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय आणि बघा असा SMS येत आहे, असा टेक्स्ट मेसेज येत आहे, असा साधा मेसेज तुमच्या मोबाईलवर आला की नाही आला लगेच सांगा. नसेल आला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. यादी जाहीर झालेली आहे आणि पैसे वाटप सुरू झालेलं आहे, चालू झालेलं आहे. लाडकी बहीण योजना सर्वात मोठे अपडेट, आजपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त यांनाच, याच महिलांना पैसे 2 मेसेज येत आहे. जर तुम्हाला असे 2 मेसेज जर आले असेल तर समजा तुम्हाला पैसे यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. 1500 प्लस 1500 म्हणजे 14वा आणि 15वा हप्ता. आणि जे लाडकी बहीण पात्र आहे त्या लाडक्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजना तुम्हाला जे आहे 1500 रुपयावरून 2100 रुपये कधी निघणार, म्हणजे 2100 रुपये सुद्धा देऊ असं महाराष्ट्र शासनाने सांगितलं होतं की जर आम्हाला निवडून दिलं, म्हणजेच त्यांनी डायरेक्टली त्यात असं म्हटलं नव्हतं, परंतु जर तुम्ही त्यांची शक्ती वाढवली त्यांना तर 1500 रुपयावरून 2100 रुपये देऊ असं सांगितलं होतं. तर लाडक्या बहिणींनो, 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार याचा सुद्धा नवीन GR आलेला आहे, नवीन आदेश आलेला आहे लाडक्या बहिणींनो. ते GR हा आदेश मी तुम्हाला जे आहे पुढच्या व्हिडिओमध्ये देणार. पुढचा व्हिडिओ येणार आहे उद्या सकाळी ठीक 6 वाजता. म्हणून मी सांगत असतो लाडक्या बहिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला मी जसे नवीन व्हिडिओ टाकू तसे नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. तर लाडक्या बहिणींनो, नवीन GR आलेला आहे ते सुद्धा उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हे 8 बँका जे आहेत तुम्ही लक्षात घ्या, ह्या 8 बँका जे आहे 14-15 हप्ता यायला सुरुवात झालेली आहे, चालू झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हा GR हवा की नाही हवा ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमची मदत करेल. तर लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. धन्यवाद.